एक प्रश्न आहे तुम्हाला, तुम्हाला पेपर स्प्रे बद्दल माहिती आहे का?
नाही.
आणि तुला याच्याकडे पाहून काय वाटतं ते सांग.
खरं तर याची गरज नाही पडली पाहिजे.
ह्या ह्या पहिल्या तीन जणींचा असा ग्रुप आहे ज्यांना तिघींना पण माहिती आहे की पेपर स्प्रे काय.
की पोरी एकदमच घाबरतात, त्यांना कळत नाही. At least they can immediately do something and run away.
नमस्कार, मी RJ Geereraj आणि हा आहे पेपर स्प्रे. महिलांना safely फिरता यावं म्हणून त्यांच्या पर्समध्ये हा ठेवतात आणि गर्दीमध्ये असताना, निर्जन ठिकाणी असताना किंवा एखाद्या अशा ठिकाणी असताना जिथे त्यांना धोका आहे, याचा सगळ्यात जास्त वापर महिलांकडून होतो. तर या पेपर स्प्रे बद्दल किती महिलांना माहीत आहे, किती पुरुषांना माहीत आहे आणि त्याचा हे वापर करतात का, हे आपण जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. चला तर मग. नमस्कार, ट्विग फाउंडेशन आणि रेडिओ ऑरेंज कडून आलो होतो आम्ही. एक प्रश्न आहे तुम्हाला, तुला पेपर स्प्रे काय आहे ते माहिती आहे का?
नाही.
एक मिनिट, एक विचारू शकतो? पेपर स्प्रे काय असतं माहिती आहे का?
हो.
पेपर स्प्रे बद्दल काय माहिती आहे का?
हो.
नाही.
नाही नाही, मला नाही.
पेपर स्प्रे नाही कशासाठी वापरला जाऊ शकतो किंवा पेपर स्प्रे काय?
नाही, आम्हाला काय कल्पना नाही.
तुला माहित होतं? हो. तुला माहित होतं पेपर स्प्रे? ह्या ह्या पहिल्या तीन जणींचा असा ग्रुप आहे ज्यांना तिघींना पण माहिती आहे की पेपर स्प्रे काय.
सेफ्टी पर्पजसाठी वापरला जातो.
Okay.
लेडीजला रिकमेंडेड करतात की असावा तुमच्यासोबत, की अचानक काही वेळ समस्या आली की पेपर स्प्रेनी म्हणजे डोळ्यांचं काम होत नाही, तर म्हणजे तुम्हाला पळण्यासाठी वेळ भेटून जातो.
Did you know about it?
Yes, I know about pepper spray.
अच्छा.
We use that pepper spray for self defense.
Okay.
Uh, that uh, like um, जर कोणी आपल्याला बळजबरी अप्रोच करत असेल किंवा त्रास देत असेल, so we can use that pepper spray like quickly.
Quickly, exactly.
Quickly.
That quickness I feel is really important. हा विमेन सेफ्टीसाठीचा एक स्प्रे आहे. एखाद्या महिलेवर जर काही अतिप्रसंग होत असेल तर तेव्हा हा वापरला जातो. विमेन्स डेची एक ॲक्टिव्हिटी करते ट्विग फाउंडेशन आणि रेडिओ ऑरेंज मिळून. तर काहीतरी एक टिपिकल गिफ्ट देण्यापेक्षा हे गिफ्ट पाहिजे. तर आता तू देशील का?
अं, मी काय देईन?
ये बिक गई है गवर्नमेंट.
नाही नाही, मैत्रिणीला एखाद्या.
हा, मैत्रिणीला का? मला मैत्रीण नाही, नाही तर खरंच दिला असतं.
<laughs> एक मिनिट, हे हातात घे आणि तुला याच्याकडे पाहून काय वाटतं ते सांग. हा काय, हे काय असू शकतं? उघडून पण पाहू शकतेस.
ठीक आहे.
फक्त उघडून पाहू शकतेस, त्याला ऑपरेट नाही करायचंय. हा, हा.
हां.
बाहेर काढून बघ.
हां, मला वाटते हे अ, म्हणजे मुलांनी त्रास दिल्यावर असं हे करण्यासाठी, स्प्रे करण्यासाठी असू शकते.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली एकदम बरोबर ओळखलंय तिने. एक्झॅक्टली. तर हा विमेन सेफ्टीसाठीचा स्प्रे आहे. जेव्हा विमेन असॉल्ट होतात एखाद्या ठिकाणी किंवा त्यांच्यावर काहीतरी अतिप्रसंग होतो, अशा वेळेस हा वापरला जाणारा हा स्प्रे. त्याच्यावर तर सगळं लिहिलेलंच आहे, पण मी तुला वर्बली सांगतो. हा स्प्रे जेव्हा अटॅकरवर केला जातो, जो अटॅक करतो त्या व्यक्तीवर, तर त्याला दिसत नाही बऱ्याच वेळेसाठी. त्यानंतर त्याला इंटेन्स खोकला चालू होतो आणि जळजळ होते खूप जास्त डोळ्यांमध्ये आणि काइंड ऑफ तासभरासाठी तो अनकॉन्शियस होतो. अ, याचे काही सेफ्टी गाईडलाईन्स आहेत, हे मी तुम्हाला आता जाता जाता देणार आहे. अ, हा एक्स्ट्रीम कंडिशन्समध्ये वापरण्यासाठीचा स्प्रे आहे, तर प्लीज याला दुसऱ्या कुठल्याही कंडिशनमध्ये यूज करायचं नाही आहे. आणि जसं आम्ही हे तुम्हाला आता देतोय, तसं तुमच्या बाकीच्या मैत्रिणींना सुद्धा तुम्ही हा पेपर स्प्रे विकत घेण्यासाठी प्रवृत्त करा.
वुमेनच्या सेफ्टीसाठी स्प्रे कॅरी करतो आम्ही बॅगमध्ये.
ओके, तुला माहीत होतं?
नाही, मला नव्हतं माहिती.
ओके, पेपर स्प्रेचे आणखी काही बेनिफिट्स किंवा तो कुठल्या सिच्युएशनला वापरला जातो?
मोस्टली कोणी अटॅक केला म्हणजे चुकीच्या वेने.
ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली Eve teasing आणि विमेन असॉल्टबद्दल what do you feel? म्हणजे अ, कसं एकंदरीत women feel when they are assaulted?
It's a very bad thing.
Yeah.
It's like a bad thing is also small word to express. Like you कसं असतं, कितीही स्ट्रॉंग दिसणारी किंवा कितीही स्ट्रॉंग मेंटल मेंटॅलिटी असणारी पोरगीला पण एक वेळेस असं एकदमच असं वाटतं की बाबा हे काय झालं एकदमच. ती तिचा बिझनेस माइंड करत असते, ती तिच्या कामात असते आणि अचानकच कोणी काहीतरी केलं ना, थोडा वेळ लागतो ते कोपअप करायला, but immediately it's a very असं शॉकच असतो तो.
Yeah, it's a bad feeling.
It's a bad feeling. खूप पोरी त्यांना टॅकल पण करतात लगेचच की काय रे तुझं तिथं जा वगैरे वगैरे, पण it is a very bad thing.
Pepper स्प्रेबद्दल आपण सगळ्यांना आता विचारलं इथं, तर याच्यातून तुला काय माहिती कळली किंवा पेपर स्प्रे काय असतो याच्याबद्दल तुला काही म्हणजे माहीत होतं का आधी?
माहीत होतं, पण त्याचा उपयोग म्हणजे गरजेच्या ठिकाणी झाला पाहिजे.
<laughs> Not not all boys are the same, है ना?
जिथं ज्या लोकांच्या नाही नाही नाही.
ॲब्सोल्युटली. तर तू तू याचा विमेन्स डेसाठीचं जे अवेअरनेस आहे तो कसा क्रिएट करशील पेपर स्प्रेसाठीचा? कारण तुला माहिती आहे आता ती युजफुल गोष्ट आहे मुलींसाठी.
मी पण ते सांगेल, रेकमेंड करेन मुलींना जास्त.
क्या बात आहे. तुला असं वाटतं का पोरींच्या पर्समध्ये फक्त हा स्प्रे असला तरी पण त्यांना कॉन्फिडंट एकदम फील होऊ शकतं?
हा, होऊ शकतं, कारण की तो युजफुलच तेवढा आहे ना.
बरोबर.
त्याच्याने ते रेस्क्यू करू शकतात काही ना काही स्वतःसाठी.
क्या बात आहे. अटॅक अटॅकर अटॅक करतोय एखाद्या महिलेवर, तर तेव्हा तो स्प्रे तुम्ही जेव्हा मारता समोर, तर खोकला इंटेन्स येतो, त्याच्यानंतर दृष्टी जाते बऱ्याच काळासाठी, अनकॉन्शियस होतो ऑलमोस्ट. तर तुम्हाला जर ही माहिती माहिती आहे, तर विमेन डेची विमेन्स डेची ॲक्टिव्हिटी आम्ही करतोय की ही माहिती तुमच्यापर्यंत फक्त सीमित नाही राहिली पाहिजे, हं? तुमच्या मैत्रिणींना पण कळली पाहिजे, बरोबर? तुम्हाला वाटतं ना असं? येस. पण हा स्प्रे मुलींनी वापरायला पाहिजे असं वाटतं का?
हो, why not? When it about the safety, then why one should take the chance?
हा हा अशा पद्धतीचा स्प्रे जर तुम्ही फक्त केला तर त्याचा किती फायदा होऊ शकतो हे ॲक्च्युली ती जिच्यावर अटॅक होतोय तिलाच माहिती असतं. तर अजून अजून एक प्रश्न असा आहे की अं, तुम्हाला असं वाटतं का की खरोखर याची गरज पडली पाहिजे?
हो, कारण की खूप वेळेस काय होतं की पोरी एकदमच घाबरतात, त्यांना कळत नाही. At least they can immediately do something and run away.
हम्म
So it's better to have spray with them or something which can be used immediately असं.
बरोबर, ॲब्सोल्युटली. त्याचं हा माईक आहे सर, हा माईक आहे, रेकॉर्ड नाही सर. <laughs> हा रेकॉर्ड आता हो हो.
हो, ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे माहीत होतं मला आधी त्याच्याबद्दल.
अच्छा, आणि अ, याचा वापर कसा होतो, त्यानंतर हा कशासाठी वापरला जातो हे
हो, ते पण माहीत होतं.
अ, ह्याचा ह्याच्याबद्दल जर तुला माहिती आहे तर तू काय मेसेज देशील सगळ्यांना?
खरं तर याची गरज नाही पडली पाहिजे प्रत्येक मुलाला.
हां,
पण तरी पण की ज्या मुलींना वाटतंय की आपण काही एरियामध्ये, काही एरिया असतात त्यावेळेस हां, रात्री वगैरे, तर मुलींनी कॅरी केलं पाहिजे ते एक सेफ्टीसाठी.
सेफ फील नाही करत. बरोबर बरोबर. एक मुलगा असून सुद्धा याचं रिॲक्शन कसं होतं की याची गरजच नाही पडली पाहिजे, ॲक्च्युली नाही पडली पाहिजे. कारण विमेन सेफ्टीबद्दल आपण सगळीकडे इतकं बोलतो, तर हे ॲब्सोल्युटली बरोबर आहे, याची गरज नाही पडली पाहिजे. पण जर पडत असेल तर मुलींनी हे नक्की कॅरी करायला पाहिजे, हे मात्र नक्की. Thank you.
जे एक्सपिरियन्स करतं ते त्यालाच माहीत आहे असं.
Also after that one particular incident, त्याच्यानंतरचा जो ट्रॉमा असतो तो पण खूप वाईट असतो.
हो, काय असतं की तुम्ही त्या पोराला सांगून जाता की बाबा शिस्तीत राहा, लांब राहा, पण तो तुम्हाला दिसला परत की ते तुम्हाला असं वाटतं की परत काहीतरी होईल कसं, तर मग तुम्ही अवॉइड करता. मग खूप वेळ नंतर तर तुम्ही त्या जागालाच अवॉइड करता आणि खूप कमी पोरी असतात की जे त्याला परत फेस करू शकतात, नाहीतर ते ते जागाच सोडून देतात मग.
या ॲब्सोल्युटली.
आणि this is the reason for women to leave important things in their life.
आजची ॲक्टिव्हिटी रन का करत होतो आपण की women should feel safe in this society, पण हे व्हायलाच नाही हवं, हे कुठंच नाही व्हायला हवं. Women should feel safe everywhere असं मला पर्सनल वाटतं. येस, आपण फाउंडेशनकडून हे लोकांना डिस्ट्रीब्यूट करते, तर हे आमच्याकडून आम्ही तुला देतो.
हो, का नाही, का नाही, देऊ ना, देऊ ना. जरा ना, राहू दे. हो, टाळ्या टाळ्या.
हा स्प्रे आमच्याकडून तुझ्यासाठी आम्ही देतोय, हा तुमच्यासाठी आहे. एक एक विमेन्स डेचं काहीतरी एक है ना, एक गिफ्ट आहे काहीतरी, टिपिकल गिफ्ट देण्यापेक्षा.
खरं तर एक असा आदर्श समाज घडावा जिथे पेपर स्प्रेची गरज कोणालाच पडणार नाही. पण आत्ताच्या परिस्थितीत महिलांना निर्भीडपणे समाजात फिरता यावं, निसंकोचपणे वावरता यावं म्हणून त्यांनी पेपर स्प्रे बाळगणं गरजेचं आहे. चला, महिलांचा आत्मविश्वास वाढवूयात. Let's create hope in the world.
Be bold, be safe and be confident.
Transform your fear into courage.